संपूर्ण राज्यातील शेतकरी बांधवांना माझ्याकडून सर्वात अगोदर आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आज आषाढी एकादशीच्या मुहूर्तावरती कुठे कसा ताजा कांद्याचा बाजारभाव चालू आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आजचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. मित्रांनो, आज कोल्हापूर कांदा जास्तीत जास्त 2200 रुपये, अकोला 1800 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1500 रुपये, चंद्रपूर गजवड 2020 रुपये, त्याच्यानंतर जुन्नर नायगाव 1800 रुपये, खेड चाकण 1800 रुपये, कराड 1400 रुपये, सोलापूर 2400 रुपये, धुळे 1250, लासलगाव विंचूर 1715, चांदवड 1700, पिंपळगाव बसवंत 2025, धाराशिव 1700, नागपूर 1700, वडूज 2000, हिंगणा 2000, अमरावती फळ भाजीपाला मार्केट 2300, सांगली फळ भाजीपाला मार्केट 2000, पुणे पिंपरी 1800, पुणे मांजरी 1200, पुणे मोशी 1800, सिन्नर नायगाव 1481, मनमाड 1631, पिंपळगाव सायखेडा 2053, रामटेक 1800, मंगळवेढा 1800, कामठी 2000, त्याच्यानंतर शेवगाव 1800, नागपूर 1800, अहिल्यानगर 1900, येवला 1521, येवला अंदरसूल 1526, लासलगाव निफाड 1700, राहुरी वांबोरी 1800, त्याच्यानंतर कोपरगाव 1550 आणि भुसावळ 1500 रुपये. तर असे वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये सध्या कांदा बाजारभाव चालू आहे. कमीत कमी भाव आणि जास्तीत जास्त भाव 2300पर्यंत राज्यात चालू आहे. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव चालू आहे 100% कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.